की तुम्हाला दामनमध्ये पूर्ण सहा ते आठ मीटर मीटरचा तुम्हाला पूर्ण फ्लेअर इथे बघायला मिळणार आहे मित्रांनो. स्टार्टिंग रेट सांगायला गेले तर तुम्हाला इथे सिक्स नाईन्टी नाईन रुपीजपासून स्टार्टिंग प्राईस इथे बघायला मिळतो मित्रांनो. कशा पद्धतीने तुम्हाला इथे झिगझॅगची डिझाईन इथे बघाय बघायला मिळते. आणि डिझाईनची गोष्ट करू तर तुम्ही इथे फ्लॉवर बघू शकता, मल्टी थ्रेडमध्ये तुम्हाला हे फ्लॉवर इथे बघायला मिळते मित्रांनो. आणि तुम्ही इथे पॅटर्न बघू शकता की तुम्हाला पूर्ण ओरिजिनल स्टोन वर्कवरती तुमच्यासाठी हा पॅटर्न राहणार आहे. तुम्ही मोराची डिझाईन बघू शकता की तुम्हाला कशा पद्धतीने इथे धाग्या मल्टी धाग्यामध्ये तुम्हाला हा वर्क इथे बघायला मिळतो मित्रांनो. तुम्ही ब्लाऊज पीस बघू शकता, पूर्ण फुल मीटरमध्ये तुम्हाला तुमच्यासाठी हा ब्लाऊज पीस राहणार आहे. आणि परत तुम्ही इथे बघू शकता की तुम्हाला फ्रंट अँड बॅक साईडला तुम्हाला पूर्ण हेवी वर्कमध्ये तुम्हाला हा पीस इथे बघायला मिळतोय. पीस तुम्ही नमस्कार मित्रांनो, मी श्री स्वागत करते पुन्हा तुमचं Ajit Zoneच्या मराठी यूट्यूब चॅनलवरती मित्रांनो. तर आज आपण आलो आहोत लेहंग्याच्या काउंटरमध्ये. तुम तुम्ही बघू शकता की तुम्हाला बॅकग्राऊंडला सर्व साईडला तुम्हाला लेहंगे दिसत आहे. तर तुम्हाला इथे गर्ली सायडर सर्व प्रकारचे लेहंगे तुम्हाला इथे बघायला मिळणार आहे मित्रांनो. lehenga आहे बडा महंगा, बट आजच्या ज्या व्हिडिओमध्ये आपला जो व्हिडिओ होणार आहे त्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासाठी स्पेशली लेहंग्याचं कॉन्सेप्ट घेऊन आलेले आहे, जे गर्लीसाठी खूप डिम जास्त डिमांडेबल असतात आणि जे बुटीक स्टार्ट करत आहे किंवा त्यांचं जर असं थिंकिंग आहे की आम्ही पुढे जाऊन बुटीक स्टार्ट करणार आहे, तर त्यांच्यासाठी हा स्पेशल व्हिडिओ होणार आहे की तुम्ही एक ओरिजिनल मॅन्युफॅक्चरिंगसोबत जॉईन होऊन तुम्ही तुमचा बिझनेस स्टार्ट करावा किंवा जर तुम्ही बिझनेस स्टार्ट करताय तर त्यात तुमचा काही फ्रॉड नको व्हायला. तर ही सर्व डिटेल्स तुमच्यासोबत आज या व्हिडिओमध्ये मी शेअर करणार आहे मित्रांनो. तर आपण व्हिडिओला स्टार्ट करूया आणि जर तुम्हाला व्हिडिओमधून काही जर टिप्स पाहिजे असतील तर व्हिडिओ एंडपर्यंत नक्की बघा. आणि आता व्हिडिओला स्टार्ट करूया. तर आपला जो पहिला सॅम्पल आहे तुम्ही इथे बघू शकता की रजवाडी लुकमध्ये तुम्हाला हा lehenga इथे बघायला मिळतोय. तुम्ही कलर इथे बघू शकता की कलर चार्ट तुम्हाला इथे डार्क कलर चार्टमध्ये तुम्हाला हा मरून कलर चार्ट तुम्हाला इथे बघायला मिळतो मित्रांनो. वर्क तुम्ही इथे बघू शकता, पूर्ण तुम्हाला डायमंड वर्कमध्ये तुम्हाला हा वर्क इथे बघायला मिळणार आहे मित्रांनो. आणि फ्लेअरची गोष्ट करू तर तुम्हाला इथे हा फ्लेअर पूर्ण सातशे सात ते आठ मीटरचा तुम्हाला इथे फ्लेअर बघायला मिळतो मित्रांनो. तुम्ही पॅटर्न बघू शकता कशा पद्धतीने तुम्हाला वेल्वेटमध्ये हा lehenga इथे बघायला मिळतोय. आणि वर्क तुम्ही बघू शकता की तुम्हाला इथे थोडे थोडे मल्टी धागेवरती तुम्हाला इथे वर्क इथे बघायला मिळते. आणि पॅचेसची गोष्ट करू तर पॅचेस तुम्ही इथे बघू शकता पूर्ण तुम्हाला फ्लेअरमध्ये तुम्हाला हे पॅटर्न इथे बघायला मिळते मित्रांनो. वर्क तुम्ही इथे बघू शकता की तुम्हाला डायमंडमध्ये स्टोन वर्क तुम्हाला इथे बघायला मिळणार आहे मित्रांनो. आणि मल्टी धाग्यामध्ये तुम्हाला छोटे छोटे फ्लावर्समध्ये वर्क इथे बघायला मिळते मित्रांनो. आणि त्यानंतर तुम्ही इथे बघू शकता की तुम्हाला दामनमध्ये पूर्ण सहा ते आठ मीटर मीटरचा तुम्हाला पूर्ण फ्लेअर इथे बघायला मिळणार आहे मित्रांनो. लुक तुम्ही बघू शकता कशा पद्धतीने याचा लुक इथे बघायला मिळतोय. आणि जर पॅटर्नची गोष्ट करू तर तुम्ही इथे बघू शकता तुम्हाला इथे can can दिसणार आहे, डबल can can सोबत तुम्हाला हा प्रोडक्ट इथे बघायला मिळतो मित्रांनो. तर तुम्ही असे प्रोडक्ट जर तुमच्या शॉपसाठी जर तुम्हाला परचेस करायचे असेल तर तुम्ही suratमध्ये आल्यानंतर जे स्क्रीनवरती नंबर चालू आहे त्यावरती तुम्ही कॉल करून इन्फॉर्मेशन घेऊ शकता. किंवा जर तुम्ही जर येत असाल तर आपल्याला तुम्ही नक्की येत आहे, स्टेशनवरनं येत आहे किंवा बसनी जर येत आहे ना तर तुम्हाला तिथे नक्की तुम्हाला जसे दलाल लोक म्हणतात ना, ते तो ते स्पेशली रेल्वे स्टेशनवरती थांबलेले असतात की क कधी आपल्याला कस्टमर दिसेल किंवा त्यांचा याच्यात फ्रॉड कसा असतो माहिती का, ते येतात आणि त्यानंतर ना तुमच्याकडनं त्या तुम्हाला कसल्या गोष्टीची काही नॉलेज नसते, तुम्ही फक्त पर्चेसिंगसाठी येत आहे, पण ते त्यांना सगळं नॉलेज असते की या व्यक्तीला काही नॉलेज नाही आहे किंवा पर्चेसिंग कुठे करावे, ओरिजिनल होलसेल कोण आहे. आणि जर तुम्हाला ते अशा ठिकाणी घेऊन जातात जिथे पन्नास रुपयाची वस्तूसुद्धा ते ना शंभर दीडशे चारशे पाचशेपर्यंत तुम्हाला असे सेल करतात. बट आपल्याकडे ओरिजिनल रेट तुम्ही इथे आल्यानंतरही बघू शकता. ऑनलाईन तुम्ही व्हिडिओ कॉलवरती जरी बघताय ना तरी तुमच्यासाठी तेच रेट राहणार आहे. भले दिवसातून एक कस्टमर येत आहे किंवा पन्नास कस्टमर येत आहे, रेट एकच असणार आहे. तुम्ही किती खरेदी करताय रेट आपला फिक्सच असणार आहे. होलसेल रेटमध्ये तुम्हाला इथे बघायला मिळणार आहे मित्रांनो. आणि आपल्याकडे स्टार्टिंग रेट सांगायला गेले तर तुम्हाला इथे सिक्स नाईंटी नाईन रुपीजपासून स्टार्टिंग प्राईस इथे बघायला मिळतो मित्रांनो. नेक्स्ट आपला जो पॅटर्न आहे तुम्ही इथे बघू शकता, लाईट आणि डार्क कलर चार्टमध्ये तुम्हाला इथे बघायला मिळतो मित्रांनो. पॅटर्न तुम्ही बघू शकता कशा पद्धतीने तुम्हाला इथे झिगझॅगची डिझाईन इथे बघायला बघायला मिळते. आणि डिझाईनची गोष्ट करू तर तुम्ही इथे फ्लॉवर बघू शकता, मल्टी थ्रेडमध्ये तुम्हाला हे फ्लॉवर इथे बघायला मिळते मित्रांनो. असेच जर सॅम्पल जर तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही एक डमीमध्ये पण तुम्ही इथे सॅम्पल बघू शकता. लाईट कलर चार्टमध्ये तुम्हाला हा सॅम्पल इथे बघायला मिळतो मित्रांनो. आणि जर असे सॅ चॅट्स किंवा जर तुम्हाला जर असे प्रोडक्ट्स जर पाहिजे असेल तर तुम्ही या चॅनलला सबस्क्राईब करून आणि अधिक माहिती घेऊ शकता किंवा जी अजून काही तुमच्यासाठी नवीन पुढच्या व्हिडिओमध्ये काय नक्की घेऊन येऊ ते मी तुम्ही सांगू शकता. तर तुम्ही इथे हा पॅटर्न बघू शकता कशा पद्धतीने हा पॅटर्न तुमच्यासाठी राहणार आहे. पॅचेस तुम्ही बघू शकता किती मोठे मोठे पॅचेस तुम्हाला इथे बघायला मिळत आहे. आणि तुम्ही इथे एंडिंगला तुम्ही डिझाईन बघू शकता की कशा पद्धतीने तुम्हाला रेड कलर मरून रेड कलरमध्ये तुम्हाला हा पॅटर्न दिसायला मिळतोय मित्रांनो. आणि तुम्ही इथे पॅटर्न बघू शकता की तुम्हाला पूर्ण ओरिजिनल स्टोन वर्कवरती तुमच्यासाठी हा पॅटर्न राहणार आहे. तुम्ही मोराची डिझाईन बघू शकता की तुम्हाला कशा पद्धतीने इथे धाग्या मल्टी धाग्यामध्ये तुम्हाला हा वर्क इथे बघायला मिळतो मित्रांनो. आणि जर दुपट्ट्याची गोष्ट करू तर तुम्हाला दुपट्टा इथे अडीच ते तीन मीटरचा तुम्हाला पूर्ण दुपट्टा इथे बघायला मिळतोय मित्रांनो. तुम्ही इथे दुपट्टा बघू शकता कशा पद्धतीने तुम्हाला इथे दुपट्टा मिळणार आहे. आणि प्लस दुपट्ट्याची गोष्ट करू तर तुम्ही इथे बघू शकता पूर्ण दुपट्टा तुम्हाला कशा पद्धतीने पूर्ण हेवी वर्कवरती तुम्हाला हा दुपट्टा इथे बघायला मिळणार आहे. बॉर्डरची गोष्ट करू तर तुम्ही बॉर्डर बघू शकता की कशा पद्धतीने इथे बॉर्डरवरती वर्क तुम्हाला मिळते आहे. किंवा ब्लाऊज पीसेस भरपूर डिमांड असते की व्हिडिओमध्ये तुम्ही फक्त lehenga दाखवता, ब्लाऊज पीस दाखवत नाही. पण मित्रांनो आजच्या ज्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासाठी ब्लाऊज पीस पण दाखवते. तुम्ही ब्लाऊज पीस बघू शकता पूर्ण फुल मीटरमध्ये तुम्हाला तुमच्यासाठी हा ब्लाऊज पीस राहणार आहे. आणि परत तुम्ही इथे बघू शकता की तुम्हाला फ्रंट अँड बॅक साईडला तुम्हाला पूर्ण हेवी वर्कमध्ये तुम्हाला हा पीस इथे बघायला मिळतोय. पीस तुम्ही बघू शकता कशा पद्धतीने तुम्हाला कलर चार्टमध्ये तुम्हाला हा पीसेस इथे बघायला मिळते मित्रांनो. आणि तुम्ही इथे बघू शकता बॅकग्राऊंडला आपल्याकडे कशा पद्धतीने तुम्ही इथे लेहंगे तुम्हाला दिसत आहे. तर जर मित्रांनो असं जर लेहंगे तुमच्यासाठी शॉपसाठी पाहिजे असेल तर स्क्रीनवरती जो नंबर चालू आहे त्यावरती कॉन्टॅक्ट करून इन्फॉर्मेशन घ्या. आणि surat ला आल्यानंतर नक्की कॉल करून इन्फॉर्मेशन घ्या किंवा आपल्याकडे फॅसिलिटी पण अवेलेबल आहे. तर तुम्ही इथे बघू शकता की तुमच्यासाठी स्पेशली सायडर ब्रायडलचं सुद्धा collection तुम्हाला इथे बघायला मिळणार आहे मित्रांनो. विसरू नका आणि कमेंटमध्ये नक्की सांगा की मी तुमच्यासाठी पुढचा व्हिडिओ कोणत्या कॉन्सेप्टवरती घेऊन येऊ मित्रांनो. तर धन्यवाद फॉर वॉचिंग, तुम्ही व्हिडिओ बघितल्याबद्दल thank you for watching.